पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी, दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निडराच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति बरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, झंडा ऊंचा रहे हमारा. महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. ही my भूमी ही कर्मभूमी ही कर्मभूमी ही अमुची. महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी ही अमुची. महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. ही भूमी साहित्याची, महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी ही अमुची. महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. ही my भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी ही अमुची. महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची.
आपल्याकडे अ, काही स्वातंत्र्य सेनानी आणि भारतीय सैन्यामध्ये सेवा दिलेले काही जवान आपल्यामध्ये उपस्थित आहे, तर त्यांना पुढे इतर कार्यक्रमाला जाण्यासाठी अ, जायचं आहे, तरी मी सर्वांना विनंती करेल की आपण स्टेजवर बसून घ्यावं आणि मी सर्व एच ओ डींना विनंती करेल की आपल्या हस्ते त्यांना आपण सन्मानित करूयात.
ये आन तिरंगा है, ये शान तिरंगा है.
भानुदास काळुके सरांचा सन्मान करतायत इंद्राक्ष साहेब.
यानंतर अ, किशोर साळुंके साहेबांचा सन्मान इंद्राक्ष सर अ, करतील. यानंतर समीर अ, शिंदे सरांचा सन्मान होतोय.
सैनिक प्रतिष्ठानच्या वतीने मी आपला महापालिका आयुक्त धनकवडी सहकारनगरच्या सर्व स्टाफचं, खास करून भंगे मॅडमचं, त्या नेहमीच आम्हाला सहकार्य करत असतात आणि आवर्जून इथून बोलवून आम्हाला जो मान सन्मान देतात त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप फार आभारी आहोत आणि त्यांचं सहकार्य असंच आमच्यावर राहावं. आम्ही आता आर्मीतनं रिटायर झालो तरी पण आमच्या बॉडीतनं अजून आर्मी रिटायर झाली नाही. आम्ही आज मला रिटायर्ड होऊन मला आज सव्वीस वर्ष झाले, पण आमच्या बॉडीतनं आर आर्मी तेव्हाच रिटायर होईल जेव्हा आम्ही हे जग सोडू. माझा जन्म दगडूशेठ पासला, माझी जन्मभूमी ती, पण मला आपली मातृ आपलं क- कर्मभूमी आपल्याला हिंदुस्थान बनवायची होती. त्यामुळे मला एकच पर्याय होता की जॉईन the army. मी बहात्तर साली जॉईन केलं, चो अठ्ठ्याण्णवला रिटायर झालो आणि अजून आम्ही कार्यरत आहोत आणि असंच कार्यरत राहण्याची आम्हाला भगवान शक्ती देवो, हेच आम्ही सर्वांच्या समोर सर्वांना आपल्याला शक्ती देवो, सर्वांना मान सन्मान मिळो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आपला भारत अक्षण व्यवस्थित राहो, सुरक्षित राहो, हीच आपण आता इच्छा व्यक्त करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.